चोपडा तालुक्यातील कृष्णापूर परिसरात उमर्टी रोडवरील घाटात दोन व्यक्ती गावठी बनावटीच्या पिस्तूल विक्रीचे डिलिंग करणार असल्याची माहिती चोपडा ग्रामीण पोलिसांना मिळाली होती. पथकाने सापळा लावला असता कृष्णापूर ते उमर्टी रस्त्यावर डोंगराळ भागातील कच्च्या रस्त्यावरील घाटातील मंदिरापासून थोडे पुढे उमर्टी गावाकडेच चढतीजवळ दोन मोटार सायकलींवरील चार इसमांकडे गोणीमध्ये काहीतरी असल्याचे संशय आल्याने त्यांचेवर छापा टाकून त्यांना जागीच पकडण्यात आले. त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी हरजनसिंग प्रकाशसिंग चावला वय वीस वर्ष, राहणार पारुमर्टी, तालुका वरला, जिल्हा बडवाणी, मध्य प्रदेश, मनमीतसिंग ध्रुवासिंग बरनाला वय वीस वर्षे, राहणार पारुमर्टी, तालुका वरला, जिल्हा बडवाणी, मध्य प्रदेश, अल्बास दाऊद पिंजारी वय सत्तावीस वर्ष, राहणार महादेव चौक बाजारपेठ, हरी विठ्ठल नगर, जळगाव, अर्जुन तिलकराज मलिक वय पंचवीस वर्षे, राहणार एकता नगर, चमरंग रोड अमृतसर, पंजाब असे असल्याचे सांगितले. सदर पथकाने चौघांची अंगझडती घेतली असता त्यांच्या गोणीमध्ये नऊ गावठी कट्टे, वीस जिवंत काडतूस व दोन रिकाम्या मॅगझिन असा मुद्देमाल मिळून आला. गोणी ताब्यात घेत असताना चौघांनी पोलिसांच्या तावडीतून सुटून पळून जाण्यासाठी हुज्जत घालून पोलीस कर्मचा-यांशी हातापायी करून शिवीगाळ व धक्काबुक्की केली. त्यांच्या ताब्यातील दोन मोटार सायकल क्रमांक एम एच एकोणीस एफ सदतीसशे त्र्याण्णव व एम पी एकोणसत्तर एम अठराशे अठ्ठेचाळीस या क्रमांकच्या दोन मोटारसायकल व नऊ गावठी कट्टे, वीस जिवंत काडतूस, दोन रिकाम्या मॅगझिन, चार मोबाईल हेंडसेट असा एकूण चार लाख सात हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल मिळून आला आहे. या प्रकरणी चोपडा ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्याच्या निरीक्षक खिलेश कमलाकर, हवालदार शशिकांत पारधी, दीपक शिंदे, किरण पाटील, गजानन पाटील, संदीप निळे, होमगार्ड थावऱ्या बारेला, सुनील धनगर, श्रावण तेली, संदीप सोनवणे यांनी केली आहे. संशयित आरोपी अल्बास दाऊद पिंजारी वय सत्तावीस वर्षे, राहणार महादेव चौक बाजारपेठ, हरी विठ्ठल नगर जळगाव हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी महाराष्ट्र व महाराष्ट्राबाहेर राज्यात एकूण नऊ ते दहा गुन्हे दाखल आहेत. चार संशयित आरोपींना चोपडा न्यायालयात हजर करण्यात आले असून पुढील तपास चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक खिलेश कमलाकर करीत आहे.
गावठी कट्ट्याची कारवाई केलेली आहे. नऊ कट्टे सापडलेले आहेत. गुन्हा दाखल आहे. चार आरोपी आहेत. त्यातला एक रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे, अरबाज पिंजारी म्हणून जळगावचा आहे, एक पंजाबचा आहे आणि दोन सिकलकरी आहेत. आम्ही त्यांना कृष्णपूर ते उमरटी रस्त्याच्या घाटामध्ये त्यांना प पकडलेलं आहे. गुन्हा दाखल असून तपास मी स्वतः करत आहे.
टोटल किती मुद्देमाल जप्त आहे मॅडम?
टोटल मुद्देमाल चार लाखाच्या वर आहे.
नऊ गावठी कट्टे, वीस राऊंड, दोन मॅगझिन, दोन मोटरसायकली आणि चार मोबाईल आहेत.
कोणी सराईत गुन्हेगार आहे का मॅडम याच्यामध्ये?
हो, सराईत गुन्हेगार आहेत. त्याच्यावर जवळपास दहा गुन्हे दाखल आहेत एकावर, अरबाज पिंजारीवर.